जिल्हाध्यक्ष दिनकर शिंदे यांच्या अंबाजोगाई भेटीने डिजिटल मीडियाला नवी ऊर्जा. डिजिटल मीडियासाठी यूट्यूब पोर्टल माध्यमांना शासकीय जाहिरात देण्याचा शासन निर्णय ठळकपणे मांडला. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न डिजिटल मीडिया व मराठी पत्रकार परिषद अंबाजोगाई तालुका कमिटीच्या वतीने दिनांक दहा जून डिजिटल मीडियाच्या अंबाजोगाई व परळी तालुक्याच्या विशेष बैठकीचे आयोजन अंबाजोगाई येथे करण्यात आले होते. डिजिटल मीडियाचे जिल्हाध्यक्ष दिनकर शिंदे हे निवडीनंतर प्रथमच अंबाजोगाईत दाखल झाले. याप्रसंगी त्यांचे व बीड नगर परिषदेच्या कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष एकनाथ लाड यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. जिल्हाध्यक्ष दिनकर शिंदे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की, डिजिटल मीडियाचा वापर दिवसेंदिवस वाढत असून बदलत्या तंत्रज्ञानाशी जुळवून घेत जो पत्रकार आपली भूमिका प्रामाणिकपणे निभावेल तोच यशस्वी ठरेल व समाजाच्या लक्षात राहील. यावेळी शासनाच्या ताज्या निर्णयाचा संदर्भ देत त्यांनी स्पष्ट केले की, डिजिटल मीडिया क्षेत्रातील यूट्यूब चॅनल्स, पोर्टल्स यांच्यासाठी शासकीय जाहिराती देण्याचा ऐतिहासिक निर्णय शासनाने नुकताच सभागृहात घेतला आहे. यामुळे डिजिटल पत्रकारितेला मोठा आधार मिळणार आहे. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत शिस्तबद्ध व उत्साही वातावरणात पार पडले. उपस्थित सदस्यांनी एकसंघपणा व प्रामाणिकपणाचा आदर्श ठेवत काम करण्याचे ठरवले. कार्यक्रमास उपस्थित मान्यवर व पदाधिकारी: अंबाजोगाई डिजिटल मीडिया परिषदेचे तालुकाध्यक्ष अभिजित लोमटे, उपाध्यक्ष आर एफ सिद्दीकी, संजय जोगदंड, ग्रामीण उपाध्यक्ष अमोल माने, कार्याध्यक्ष सतीश मोरे, तालुका संघटक सय्यद नईम, प्रसिद्धी प्रमुख गजानन वांगीकर, कोषाध्यक्ष मनोज कोकणे, तसेच अहमद पठाण, सचिन मोरे, जहागीर, अनिरुद्ध पांचाळ, बालाजी देशमुख, तसेच परळी तालुकाध्यक्ष नितीन ढाकणे, कार्याध्यक्ष प्राध्यापक सय्यद सहाबत अली यासह अनेक जण उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सतीश मोरे यांनी केले. सूत्रसंचालन संजय जोगदंड यांनी तर आभार प्रदर्शन अभिजित लोमटे यांनी केले. अतुल्य महाराष्ट्र न्यूजच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब, बातमीला शेअर आणि बेल आयकॉनला ऑन करा.
आणि म्हणून माझंही काम आहे, माझंही कर्तव्य आहे की आपल्या जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये जो डिजिटल मीडियामध्ये काम करतो, मग डिजिटल मीडिया कोणता? काही लोकांचा समज आहे, गैरसमज आहे शिंदे साहेब, डिजिटल मीडिया म्हणजे फक्त युट्यूब नाही. डिजिटल मीडियामध्ये युट्यूब नाही. जिथं जिथं डिजिटलचा वापर केला जातो तो सगळा मीडिया हा डिजिटल आहे. मग ते फेसबुक असेल, तो व्हॉट्सअप असेल, तो इंस्टाग्राम असेल, तो ब्लॉग असेल, ऑनलाईन दैनिक असेल किंवा आमचं युट्यूब त्याच्यामधलं प्राधान्य असेल किंवा न्यूज चॅनल सुद्धा असतील, हे सगळेचे सगळे डिजिटल मीडिया आहे. मग एवढं जर सगळं डिजिटल मीडिया असेल तर डिजिटल मीडिया कमी कसा होऊ शकतो? डिजिटल मीडियाचं महत्त्व कमी कसं होऊ शकतं? आज मी आपल्याला जिवंत काही घटना सांगतो, जिल्ह्यातल्या सांगतो, राज्यातल्या दूरच. जर डिजिटल मीडिया आज अस्तित्वात नसता आणि डिजिटल मीडियामध्ये तुम्ही आमच्यासारखी कामं करणारी माणसं नसती तर या राज्यात आणि देशात आणि या जिल्ह्यातल्या अनेक घटना दबल्या असत्या. त्या घटना कदाचित शेजाऱ्याला सुद्धा समजल्या नसत्या, दूरच्या गावाला तर समजल्याच नसत्या. ही स्थिती आहे. कारण अनेक विचाराची माणसं आहेत.
आणि एक लक्षात घ्या, प्रवाहाच्या विरोधात जो जातो तो कायम टिकतो, कायम टिकतो. मग तो जन्मा असताना टिकेल किंवा मृत्यू असेल तो त्यानंतरही टिकेल, पण जो प्रवाहाच्या विरोधात वागतो तो अविरतपणे कायमपणे टिकतो, जिवंत राहतो. मुख्य विश्वस्त एस एम देशमुख सर यांनी एक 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 करत सांगड घातली आणि एक युनिटी तयार केली. तिलाच मराठी पत्रकार परिषद म्हणतात, जी देशामध्ये सगळ्यात मोठी पत्रकारांची संघटना आहे. याचा मला अभिमान वाटतो की याच पत्रकार संघटनेशी संलग्न असलेल्या डिजिटल मीडिया परिषदेमध्ये आपण सगळे काम करतायत. ही अभिमानाची आणि स्वाभिमानाची गोष्ट आपल्यासाठी. आज प्रिंट मीडिया असेल किंवा प्रेस मीडिया असेल, या मीडियामध्ये काम करणारे बहुतांश पत्रकार हे एस एम देशमुख सरांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर काम करतायत, अनेक राज्यामध्ये काम करतायत. परंतु यासोबत जगाच्या सोबत आपण बदललं पाहिजे. आपण नेहमी सांगतो की